कस्टडीमध्ये टाकून पोलीस प्रशासनानं माझ्या लेकराला लय त्रास दिले, लय मारहाण केले, माझ्या लेकराचं जीव घेतले. त्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. हा, माझं लेकरू कॉलेजला होतं शिकायसाठी, तिसरा वर्ष आहे. तिसऱ्या वर्षात आता किती महिने राहिले? लास्ट पेपर, हा, 2-3 महिने राहिला असेल तर 4 महिने राहिला असेल. हा, 3 वर्षामध्ये माझ्या लेकराला काही झालं नाही. आताच कसं माझ्या लेकराला झालं, ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. आणि ज्या माणसानं उचलून आणलंय त्या माणसाला शिक्षा देव सरकाराने. हा, कुणी असू, साहेब असू, मंत्री असू, कुठला कुणी असू, मोठा असू माणूस. माझं नाव विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी. हा, माझ्या लेकराच्या मनात शिकायचं होतं आणि वकील व्हायचं होतं. जय भीम मध्ये मानत होतं त्यानं, संविधान मानत होतं माझं पोरग, संविधान वाचित होतं. एवढे पुस्तक आहेत माझ्या लेकराचे. हा, संविधान बाबासाहेबाच्या सकाळ संध्याकाळी माझा मुलगा गाणी ऐकत होतं. बाबासाहेबाचं सारखं माझ्या लेकराला आवड होत. हा, माझ्या लेकराला कॉलेजमधून घरामधून नेऊन, माझ्या लेकराला उचलून नेऊन माझ्या लेकराला मारहाण करून माझ्या लेकराचं प्राण घेतले. ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे आणि ज्या माणसानं नेलंय त्या माणसाला सजा पाहिजे. हा, शिक्षा द्यावं त्या माणसाला. हा, शिक्षा द्यावं त्या माणसाला, ज्या माणसानं उचलून नेलंय त्या माणसाला.